नमस्कार. अ, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. या ठिकाणी आपण खरीप दोन हजार पंचवीस येत्या अ, खरीपाची आपण या ठिकाणी अ, खत म्हणून आपल्याला जे काही खत लागणार आहे नैसर्गिक शेतीला अ, पोटॅश, ते या ठिकाणी आपण तयार करण्यासाठी अ, या ठिकाणी आपण ही बेलाची फळं आणलेली आहेत. हे बेलाची फळं आहेत जी की आपल्या महादेवाला, शंकराला जे आवडतं पान आहे बेलाचं, त्या झाडाची ही फळं आहेत. या याच्यापासून आपण पोटॅश, आपल्या पिकाला जे काही पोटॅश लागणार आहे ते आपण या ठिकाणी तयार करत आहोत. याच्यासाठी काय लागते आपल्याला, तीन किलो ही बेलाची फळं घ्यायची आणि अर्धा किलो गूळ आणि दहा लिटर पाणी, हे तिन्ही घेऊन आपल्याला एका बॅलरमध्ये याचे या ठिकाणी आमचे संतोषराव आणि गजानन याच्या फोड्या करत आहेत या बेलाच्या ह्याच्या फळाच्या. हे एक असं बी टाकलं तरी चालतंय आपल्या एवढ्या अं, दोन एका याचे दोन भाग करून जर टाकलं आपण तर याचा अर्क या ठिकाणी जमा होतोय. तर याच्यामुळं आपल्याला काय होतंय, हे पोटॅश जे आपल्या पिकाला लागणार आहे, जी की अं, फळाची साईज वाढणे, बियाण्याचे आपलं जे काही प- पीक आहे अं, त्या पिकाच्या ज्या या अंश आहेत त्याचे जे घटक आहेत ते वाढवण्यासाठी हे बेलाचं अं, रस, बेलरस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करते. या ठिकाणी आपण आपलं क्षेत्र जास्त असल्यामुळं आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, बेलरस तयार करत आहोत. या ठिकाणी पाहू शकता आपण काल अ, याच्यामध्ये आपण हे दोनशे लिटरचं बॅलर आहे, याच्यामध्ये तीस किलो बेलाची फळं आणि पाच किलो गूळ आणि शंभर लिटर गोकृपा अमृत. आपण या गोकृपा अमृतमध्ये याचं बघा तुम्ही, याचे म्हणजे कलरसुद्धा कसा पोट्यासारखा कलर दिसतोय या याचा. या पद्धतीनं असं हे अं, बेलापासून आपण पोटॅश तयार करून आपल्या पिकाला वापरू शकतोय. याच्यामुळं आपल्या पिकाची जी काही अं, जाडी आहे ती जाडी वाढवण्याचं काम हे बेलरस करतंय. या ठिकाणी आपण अं, जवळपास आपलं क्षेत्र जास्त असल्यामुळं आपण आपल्याला यावर्षी सत्तर किलो हे बेलाची फळं आपल्या अं, मित्रपरिवारांच्या शेतामध्ये असलेल्या आमचे मित्र पाहुणे चंद्रकांत कस्तुरे आणि आमचे साडू आनंद हनकुडे यांच्या शेतामधून आमच्या गजानन भाऊने सकाळी जाऊन ही फळं सगळी जमा करून आणलेली आहेत. अं, तरी मी नैसर्गिक शेती करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जे काही आपल्या जमिनीला पोटॅश लागणार आहे ते या बेलाच्या फळापासून आपण पोटॅश तयार करून त्याचा वापर करावा आणि एक चांगलं अं, अन्न अं, तयार करून आपण समाजाला द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.